चला मंडळी, आज करूया लाल माठाची चमचमीत सुकी भाजी. या भाजीला वाटण घाटण काहीही लागत नाही किंवा भारंभार मसाल्यांची सुद्धा आवश्यकता नसते. झटपट होणारी मस्त रेसिपी आहे. सुरुवात करूया. इथं मी लाल माठाच्या दोन जुड्या निवडून तीन ते चार वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून कॉटन कापडावर निथळत ठेवलेल्या आहेत. धुतल्यामुळे भाजी बघा कशी ताजी रसरशीत दिसतीये. इथं एक टिप शेअर करते. कुठलीही पालेभाजी आधी निवडायची, ती धुवायची आणि मगच चिरायची. कुठली पालेभाजी कशी निवडायची, ती कशी धुवायची, साफ करायची हे तुम्हाला बघायचं असेल तर तसं मला कमेंट करून सांगा. तुमच्यासाठी वेगवेगळ्या पालेभाज्यांचा एक स्पेशल व्हिडिओ मी तयार करेन आणि तुमचं काम एकदम सोपं होऊन जाईल. भाजी मस्त बारीक चिरून झालेली आहे. आता जाडबुडाच्या कढईत दोन टेबलस्पून तेल गरम करून त्यात मोहरी, जिरं, हिंग आणि हळदीची खमंग फोडणी करून घेऊया. पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या हलक्या ठेचून फोडणीत घालूया आणि मंद आचेवर लाल बुंद होईपर्यंत परतून घेऊया. हा असा छान कुरकुरीत तळलेला लसूण दाताखाली आला की भाजीची चव दुपटीने वाढते. आठ ते दहा हिरव्या कंच तिखट मिरच्या मध्यभागी कापून फोडणीत घालून एक मिनिटभर परतून घेऊया. बऱ्याच ठिकाणी पालेभाजी करताना लसूण आणि मिरचीचा एकत्र ठेचा करून घातला जातो, पण एकदा या पद्धतीने लसूण आणि मिरची वेगवेगळं घालून भाजी करून बघा. तीन मध्यम आकाराचे कांदे ओबडधोबड कापून फोडणीत घातलेले आहेत. कांदे खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड कापायचे नाहीत. मध्यम आचेवर तीन ते चार मिनिटं कांदा परतून घेऊया. कांदा फार जास्त ब्राऊन करून करपवायचा नाही, हलका लालसर व्हायला हवा, अगदी हा असा. आता यात घालायची आहे चिरलेली माठाची भाजी. सुरुवातीला सगळी भाजी घालायची नाहीये, थोडीशी भाजी घालून परतून घेऊया म्हणजे कांदा खाली करपणार नाही. यानंतर उरलेली सगळी भाजी घालून गॅसची आच मंद करून भाजी परतून घेऊया. आमच्याकडे बहुतेक पालेभाज्या अशा परतून परतूनच केल्या जातात, त्यावर झाकण ठेवून शिजवत नाहीत, कारण मग त्याला पाणी सुटतं आणि भाजी पचपचीत होते, त्याची चव निघून जाते. चवीनुसार एक ते दीड टीस्पून मीठ घालून भाजी आणखीन छान खालीवर सारखी करून घेऊया. आपण भाजी फोडणीत घातली तेव्हा कढईभर त्याचा फुलोरा होता, पण जसजशी भाजी परतत जाऊ तसतशी ती अशी कमी होत जाते. म्हणूनच पालेभाजीत मीठ घालायची घाई करायची नाही. भाजी शिजून किती आळते त्यानुसार मिठाचं प्रमाण ठरतं. सात ते आठ मिनिटात भाजी मस्त शिजलेली आहे. आता यात मी चार चमचे ओल्या नारळाचा चव घातलेला आहे. गॅसची आच मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवर भाजी दोन मिनिटं परतून घ्यायची आहे, म्हणजे ती आणखीन खमंग लागेल. मी कधी ओल्या नारळाचा चव घालते, कधी भाजलेल्या दाण्याचं कूट, दोन्हीही पद्धतीने भाजी उत्तम लागते. आणि आपली मस्त गरमागरम अतिशय चविष्ट पौष्टिक कमी तेल घालून कमी मसाले घालून केलेली भाजी तयार आहे. आज मी ही भाजी ज्वारीच्या टम्म फुगलेल्या फुलक्यांबरोबर सर्व्ह करतेय.